Good morning friends, आज आहे पिठोरी आणि दरवर्षीप्रमाणे आमच्या इथे पण पिठोरी साजरी होणार आहे. आता मी स्कूलला चालले, बघू शकता. आज आहे मराठी पेपर, म्हणून आज सुट्टी नाही घेऊ शकत. आज काही नॉर्मल दिवस नाही. पिठोरीचा व्हिडिओ तुम्ही बघालच. आता शाळेत चालले, संध्याकाळी 5 वाजता येईल, तोपर्यंत मम्मी शूट करेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय.
तिला मी कालच बोललेलो ब्लॉग घेणार.
इथे इथे द्या. आणा तुम्ही. आईचा आवाज येतो नेहमी कशान पण आई असतच. दर्शना इकडे बघ का. दरवर्षी शिवानी आणि दीप्ती बनवते, यावर्षी तुम्ही दोघी जणी आले ऍड झाल्या.
यो घ्या पहिले आपल्या पिठोरी बाईची ज्वेलरी.
ते दागिने आहेत काय?
हा हा, आता तिला पेटीत ठेवायचं.
अजून काय काय असतं?
रात्री चिंचा, बोरा.
अच्छा.
रात्री 12 वाजता. आणि शंकराची पिंडी बनवायची आहे आपल्याला अजून.
ए यावर्षी पूजेला कोण आपला पुजारी शिक पडले ना बाकी ना गेल ना मागच्या वर्षी ना, त्याच्या अगोदर होत मस्त.
फ्रेंड्स, इथे गॅसवर वरण ठेवले, इथे नाणी पातोरी तलते, इथे केवला आहे. किचनमध्ये बघा किती पसारा झाले. इथे आईने वेड्या घातले, बघा किती वाफ निघते. आग पण किती पेटले चुली. आई जपू ना भाजाल.
झाली का भाजी? नाही ना अजून, गप्पच राहिल्या. दरवर्षी तुमच्याच हातचं जेवण असतं, यावर्षी एकच भाजी बनवलंय, डालडा टाकला.
बघा आमचे काळे झाले.
ते दागिना कुठं आहेत?
ते पॅक पेटी.
हा कुठे ठेवली काय ते आतमध्ये?
ती तिथे.
बाबा 1 लाख
पेटीवर.
किती तोल्याचा दागिना आहेत तर दीदी बघ हा नंतर उघडून.
टेबल
सगळा बंद
नाही मग टेबल कुठला बसला मांडणार?
टेबल.
मांडला टेबल आणतो.
दोन ना चार लागतील.
चालेल.
लागतील घे.
मग पुन्हा आणले
हो.
पुण्याला आला ना
मानेल काय आणायला जायला लागेल.
रिक्षाला, रिक्षा टाकते, रिक्षा नाही त्याच्या.
हा.
इकडे बसले ना, काय सगळं इकडे आता.
खाणार ना तो दरवाजा लागला.
आला लवकर गेला की.
चारला गेला.
अरे भंगट ट्रॉफी काय
चारला गेली आता.
2 दिवस
चुलीशी आला.
रस्ता घालायचा ना लय. रस्ता आहे. ए, नको. ए!
त्यांना एकदा राहू त्यांना उभं राहू दे एकदा.
हा? ए, इकडं इकडं बाहेर
मारेन तुम्हाला, फटकावेन मी.
अरे परतीला इकडे परत.
परत जायला फटकावेन मी.
पप्पाने
त्या दांड्या काढल्या नाही त्यान बोट घालतो तो कापल केला का त्यान बोट घालतो ना तोंडात घालतो.
पप्पाने हाकलले होते.
हाकलले ना बोट कापल्या आम्हाला.
आता पितोळी मांडायची आहे बघ, बाप्पा करायचं.
ए बापा करता बघ हे. ओम नमः शिवाय करता बघ.
दोन भाजी या इथे जरा.
कोण नाही आपल्याला.
अद्वैत रिक्षो.
ए काला ना.
थांबू कुठे आला?
तो थांबते घे एक जागेवर.
नाही.
गाडी झालं तर मोडील तशी आहे.
माझ्या सेम आहे गोल.
बघतो आता. ते फुटायला का?
अरे बाबा, तो बी तर आलाय.
फटका दे ना असा. लढशील मग.
ए, तू इथं पाहिजे तुला आता मातीला का?
जा तिकडे बाहेर रोड्या घालतो जा तिकडे जा.
तिकडे जाते.
जा तिकडं. एक वाजवेन.
काय साईडला आहे ना करायला लागेल.
आई, इकडे या ना. काय टाकू?
चला आपण खाणार घालून ये.
हे टाकू? हा,
चप्पल घालून जा रिशू.
त्यामुळे लवकर ना. मग त्याने मांडरा ये तार ठेव. आता टॉवेल
यातच काय?
काही ना म्हणा बोलता, मी पण बोलते.
गावान पण आहे ना. ये ये ये, कुठं चालली ये?
सांगला नाही या जेवायला.
गावान पण आहे ना यांची.
गावात जातो ना.
द्या काय नाणी शिकत आहे ना.
नाणी कशी आहे नाणी?
तेव्हापासून शिकत.
नाणी
नाणीची काही आता गॅरंटी
गावात विसरलीस ते लोक पैसे वापरत.
नाही, पण आता काही गॅरंटी नाही. हा? बस आपल्याला ते
ना मग तुला उद्या.
जा
बंद करा दररोजचा.
तू गेला तो पण जातो मग तिकडे ये.
ये दोघं.
आज येत रे
हो, मी ते 4-4 हजार बिल भरायला लागलं.
जरा पाणी
फोन घरी असेल आता.
दीदीचा कांदा आवा आवा येतं.
हा?
आधी आरोली.
दिच्या.
हर हर महादेव.
काय काय दुखतं आवरा
हर हर महादेव.
हर महादेव.
पिठोरी माते की जय.
अरे दोघं तू ये ना, दोघं या तुम्ही.
गपचूप गपचूप जाय. ए गपचूप. आता त्याचे दिले, आता तुझे दे.
याला तू शिस्त राहशील दोघे ना त्याला ये रे
लय बेकार आहे.
दोघं डेंजर.
तो ऐकतो तरी तो बारका बेकार आहे. मोठा कोणी सांगतो त्याला लवकर. मग तिकडे पाठवायला लागेल त्यांना, सवय झाली.
दोन्ही साईडला लागतं.
रमण? सवय झाली लवकर 5:30ला उठायची. मग वर तिकडेच पाठवू शाळेत.
पण 5:30 उठता?
मग 5:45ला मी
ये उठताना ना लवकरच जाग येते. मी म्हणते नका उठू तरी उठेल ना. कुठं पण डोका बिका दुखते, इथूनच बरं आता, नाहीतर तिकडे शाळेत नाही टाकलं मग.
तिकडे टाकू.
तिला मी एकदा झोप तरी नाही झोपणार.
शहराची यात आणि हे तेलाची खूप होती.
कुठे मम्मी नाही आला.
नानी ते अंगठी नाही का बनवत तुम्ही?
काहीच नाही दिला करा बिरा.
कडा नाही, अंगठी नाही.
म्हणून तर मी निघाल नाही बँक काही नसतं.
हा गा बाई.
कोण?
ना बारको भाऊ दामला तो ना लय.
नाही कुठं बेल नाक्याला भेटले तर आमची बरोबर आणते ते
बाबा चोरून चोरून
हा काय.
विकतच आणले.
चोरून.
कधी ना रोज
कशात काय?
बाबूला इकडे मज्जा येत.
माझ्या केस बीस ना करायला. हो ना, शालन बोलत ना की
आरती नंतर की अगोदर तो ना ते मागे घेता ना तो.
बाहेरचा
घ्या चला.
ये
ए जा आत विक्षू.
बाबाची वाटी उभा राह.
जा.
तो पकडाचा.
त्यांना सांगा सांगा.
असा पकडाचा.
हा, घे.
हा, पकड तू पण.
असं दे इकडं.
बाबाची माघारी कोण?
महादेव, माझ्या माघारी कोण का? हा हा तुम्ही. हा, किती दोन झालं? किती वेळा पाच वेळा.
दोन, दोन झालं.
पाच वेळा.
घे.
बोल.
बोल मी.
दे कपडा पाडले.
हा, मी का हो गाडी चालवला?
रिक्षा नाही बोललो मम्मीला.
घे.
विक्षू का आता?
हा बस.
माझ्या माघारी कोण? अरे वा, चला, शाबास, झाला.
या, झाला, या.
5 जण असताना.
झाला तर 5 जण कुठून आणायचे? इथं दोनच ना जमत.
एक पंचायतीचा.
आता घरातल्या घरात आपली आरती घ्या.
आरती बिरती काय ना आमच्या.
लगेच नको झोपू, आम्ही आज आहे तोपर्यंत न जायचा.
पत्ते केला तर सांगा लगेच जागाल. मग लगेच जागाल ती. मग झोप नाही येणार. मग ती या वर्षी बोलले मग काय झोपणार आहे?
गणपतीला जोपर्यंत आम्ही जागे
हो बोलले मागेत ना. आता आता मी आत्यांची तर जाईन वस्तीला मम्मी पत्ते खेळायला पत्त्यांसाठी.
एक दिवस नाही राहणार,
सर्वांगी सुंदर फुलाची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा. हिरे.
अच्छा अच्छा.
ये, पाय बरे तू पण. चला. ये.
एवढी पळाली.
थांबा. कर.
इकडं नको बघू, पाय बरोबर बरोबर.
हा, बरोबर बरं बाया. हा.
हा,
बाबा.
हात जोर. हा, थांब तिकडं लाव.
बाप्पा करेल.
दुपारी झाली.
बाप्पा कर.
तू पण कर पाया पड.
डोका टेका.
आता सगळ्यांचे पाया पड.
हा विक्षू, सगळ्यांच्या पाया पड. बघ.
बरं तर माझे.
तो लाता मारायला डायरेक्ट टांगला माकडा.
उंदीर चिकटला उंदीर.
पर.
दादा कसं पाया पडतो? तू पण पाया पड. पप्पाचे पण पहिले. दादा कसं पडतो?
अरे पडतो तो.
माझी पड. आता माझी पड. दादा आहे. बाबाची पड आता.
सगळ्यांचे.
बाबाची. बाबाची पड.
आता कर. ए, त्या पप्पाचे
तिथं कोण?
जा. दादांच्या पप्पाचे कर पाया.
अरे झे, तुझी बाटली ती भरली ती मी ना.
बांधून ठेव तुला.
जा तू बसला का? जेवायला बोलवलं होतं याला.
रोजचा माणूस नाही, एक दिवस जेवायला नको तुला.
नाही, सोन्याला येतं इथं नको. तुम्ही दे, बाई, मग कसं तेच ना काय की आता.
सगळी जातात. योच आहे आपला एकच.
कधी?
ती जेवण झालं पाहिजे.
पुणे पुणे रे ते भेटायला झालं.
झाली.
बिरडा आई.
ब्लिंकेट मध्ये जातात ना सगळी. आमच्या त्या कंपनीचा टीव्ही हाऊस लागला किती जरा टीव्ही अख्ख्या या मोठ्या मोठ्या टीव्ही सोनीच्या टीव्ही, सोनीचं होम थिएटर, इयरफोन गावाला कुणाला सांगू 40-40 हजार, 50-50 हजार ते 80. सोनी कंपनी.
भाजी द्या कुणाला?
सोनी कंपनीचं लय.
इथे नाना दादासह जेवायला बसल्यान.